आपण बघताय ABP MAJHA आणि आता मराठवाडा एक्सप्रेसने काही मराठवाड्यातल्या घडामोडींचा आढावा घेऊया. नांदेडमधली बातमी आहे. नांदेड शहरात आज सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत वीज पुरवठा बंद राहणार आहे. गेल्या आठवड्यापासून सायंकाळच्या वेळी शहरात सोसाट्याचा वारा वाहतोय. या वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटून तारांवर पडणं, तारा तुटणं अशा घटना होत आहेत. त्यामुळे बराच वेळ वीज पुरवठा खंडित होतोय. असे प्रसंग सातत्याने येऊ नयेत म्हणून महापारेषणने तांत्रिक देखभाल आणि दुरुस्ती करता नांदेड शहर भागातल्या आठ विभागांचा वीज पुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. मात्र आज दिवसभर वीज खंडित राहणार असल्यानं अनेकांची कामं खोळंबणार आहेत. तिकडे औरंगाबाद येथील साई अभियांत्रिकी इन्स्टिट्यूटच्या उत्तरपत्रिका घोटाळा प्रकरणी चौघांना अटक झाली. यात निवृत्त शिक्षणाधिकाऱ्याच्या मुलाचाही समावेश आहे. आतिश डुकले, सेवानंद मुंडे, माजिद मोगल आणि शिवराज तुपे अशी अटकेतल्या विद्यार्थ्यांची नावं आहेत. यातील माजिद मोगल हा निवृत्त शिक्षणाधिकारी I R S Mughal यांचा मुलगा असल्याचं तपासात निष्पन्न झालं. सोळा मेला रात्री गुन्हे शाखेच्या पथकाने शिवसेना नगरसेवक सीताराम सुरे यांच्या घरात छापा मारून Sai institute of engineering and टेक्नॉलॉजीच्या सव्वीस विद्यार्थ्यांना पेपर सोडवताना अटक केली होती. जालन्यामध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत शिवसेनेने ठिकठिकाणी धरणं आंदोलन केलं. जालना जिल्ह्यातल्या आठही तालुक्यातल्या तहसील कार्यालयासमोर शिवसेनेने ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. जालन्यात गेल्या सहा दिवसांपासून आंदोलनाची धग कायम आहे. त्यात आता शिवसेनेने उडी घेत कर्जमुक्ती झालीच पाहिजे अशी मागणी केली. राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करण्यासाठी हिंगोलीतल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाचा पुरस्कार परत केलाय. हिंगोलीच्या दांडे गावात राहणाऱ्या कैलास साळुंखे यांना दोन हजार चार मध्ये राज्यपालांच्या हस्ते कृषी उद्यान पंडित पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. शेतकरी संपात सहभागी होत साळुंखे यांनी हा पुरस्कार परत केला.